आज या ठिकाणी या मुरबाड पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही मुरबाड तालुक्यातल्या प्रतिनिधी या ठिकाणी जमलो आहोत. आपण 4 दिवसापासून पाहतोच आहे की बदलापूरच्या एका आदर्श शाळेमध्ये, बातमीमध्ये सगळ्यांनी ऐकलं असेल, नाव घेतात आदर्श शाळा, परंतु त्या आदर्श शाळेमध्ये हे घाणेरडं कृत्य करणाऱ्या नराधमाला या शाळेने, या शाळेच्या सर्व संचालकाने, संस्थापकाने आणि प्रतिनिधीने पाठीशी घालण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने ज्या मुलीला मी मुलगा आहे की मुलगी आहे याचंसुद्धा भान नसते आणि त्या मुलीवरती असे घाणेरडे कृत्य केले आणि ते दबवण्यासाठी वारंवार पोलीस स्टेशनवरती दबाव आणला. खऱ्या अर्थाने केवळ निषेध बोलणं हे सुद्धा त्यांना शब्द कमी पडेल. आणि आमची सगळ्या महिलांची एकच विनंती आहे की आपल्या महाराष्ट्राला ही लागलेली कीड, सरकार जरी कुठलंही असू द्या, परंतु आज ठाणे शहराचे मुख्यमंत्री असताना माझ्या ठाणे शहरामध्ये वारंवार असे प्रकार घडतात. खऱ्या अर्थाने हे आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आणि तिथे लज्जास्पद गोष्ट आहे. हे 4 दिवस 5 दिवसापासून दबून राहायलाच नव्हतं पाहिजे आणि ज्या ज्या गोष्टीने हा प्रयत्न करण्यात आला त्याला कोणी पाठीशी घातलं, कोण घालते हे सर्व बाजूला ठेवून आणि आज कालपासून परवापासून ज्या काही निषेधाचे लोक वारंवार घटना करतात, घोषणा देतात, परंतु आमची सर्वच महिलांची अशी विनंती आहे शासनाला की जेणेकरून या नराधमाला फाशी झाली पाहिजे. कुठेतरी कायद्याचं भय आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे आणि म्हणून वारंवार अशा या घटना घडतात. परंतु जर आपण असं म्हणतात की एकदा जर त्याला जर चुकीला माफी केली तर दुसरासुद्धा त्याच्यामधून शिकत नाही आणि म्हणूनच याला नुसती शिक्षा नको तर याला फाशी ही शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आम्ही इथे जमलो आहोत.